हॅलो एव्हरीवन, मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि व्हिडिओ आणि हे असं झालेलं आहे, कपाटातून हे डायरेक्टली खाली पडलं आहे आणि असं सगळं पसरलं आहे. तर आता ते मला भरायचं आहे. डेली ॲक्सेसरीज मी असं ह्या बॉक्समध्ये टाकून ठेवते. वॉच वगैरे, बांगडी, क्लिप काय असेल ते इकडे तिकडे पडून राहू नये म्हणून तर, आणि ते कपाटात ठेवते. तर आता कपाट ओपन केलं गेलं ते धाड करून खाली पडलं आहे आणि आता ते मला उचलायचं आहे. हा बॉक्स मला योगिता ताईने दिलेला. ती असं मला काय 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 भरून, म्हणजे मी प्रत्येक वेळेला जाते तेव्हा तिच्याकडून काहीतरी घेऊनच येत असते, म्हणजे ती मला देत असते, तिने माझ्यासाठी काहीतरी घेऊन ठेवलेलं असतं. सो ह्या बॉक्समध्ये तिने मला लास्ट टाईम भरून दिलेला आणि आता तो बॉक्स मी डेलीसाठी यूज करते. ह्या बांगड्या ज्या मी काल घातल्या होत्या ड्रेसवरती. सो असं सगळं इकडे आता पसरलेलं आहे. हा क्लिप पण हा क्लिप पण मला योगिता ताईने दिला आहे, जो की खूप क्यूट आहे, पण मी खूप म्हणजे लावलाच नाही आहे अजून, लावणार आहे. असं सगळं सगळं हे हे ह्या बॉक्समधल्या ऑलमोस्ट गोष्टी योगिता ताईने दिलेल्या आहेत. हा क्लिप पण जो इतका प्रेटी आहे, पण मी अजून नाही लावला आहे. सो बघूया कधी एक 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 लावते. सो फायनली आता आपल्याला जेवणाला सुरुवात करावी लागणार आहे. किती इच्छा नसली तरी जेवण तर बनवावंच लागणार आहे. सो मी आता जेवणाला सुरुवात करते. पहिला चहा पिते आणि मग आता जेवणाला सुरुवात करते. हॅलो, सो शूटिंग करायला आता चालू केलेलं आहे आणि आज Sunday आहे. सो आमचा डे पूर्ण लेजी चालू आहे. आम्ही खूप उशिरा उठलो आहे आणि कांदे पोहे वगैरे नाश्ता करून झाला आहे आणि आता बसलो आहे रिलॅक्स. जेवण काय खायचं त्याचा विचार करतोय, कारण आम्ही दोघंच आहे, सिद्धार्थ आणि मी. सो जेवणाचं काही टेन्शन नाही आहे, आम्ही दोघं काही बनवून मला तरी काही खायला तिकडे आणि नवऱ्याला आपल्याला चुना लावता येतो.
स्पीकर
<laughs> सो जेवणाचं वगैरे काही टेन्शन नाही, नाश्ता करून झाला आणि
तो नाही, नवऱ्याला चुना लावताय.
A few moments later.
So आता निघालेलो आहोत मार्केटमध्ये, थोडंसं fish market ला. सिद्धांतला आज Fish खायची इच्छा भरपूर आहे, सो Fish घेणार आहे आम्ही.
तीच कामं करायची.
आणि Fish घ्यायचे ते थोडं सामान मम्मीकडे द्यायचं आहे. आणि आमचा Rakshit आलेला आहे, मोठ्या भावाचा मुलगा माझा, सो त्याला पण बघायला जायचं आहे. आणि जमलंच तर आम्ही Nalasopara ला जाणार आहे. जसं लास्ट टाईम आम्ही रोशनच्या शॉपच्या ओपनिंगला गेलेलो, त्या शॉपमध्ये जायचं आहे.
पंधरा.
जर का मला रक्षितसाठी चांगलं काही वाटलं तर तिकडून घेणार आहे.
हा.
So stay tune.
हा.
A few moments later.
चावी लावून काय पालखी
नाही रे, यावर्षी आम्ही नाही गेलो. पालखी यांच्या गावी आहे ना, मे महिन्यामध्ये असते, शिवरात्रीला असते, महाशिवरात्री.
असा शिमग्याचे नसते.
शिमग्याची नसते यांच्या.
ये अपने पास पूर्व रहेगा, अच्छा रहेगा.
आता हे वाला पोर्शन वाढवलेलं आहे.
A few moments later.
सिद्धांत गेलाय fish market ला.
A few moments later.
हा, त्याच्यामध्ये व्हेजिटेबल्स पण घाल. म्हणजे अजून
मग वीस रुपयाला.
आमच्या आस्था आयडिया देते मम्मीला, कसला कसला स्टॉल टाकू शकतो त्याची.
अरे ह्याचा लाव ना, कसला आपला मोमोजचा. मोमोजचा पण धंदा चांगला आहे. मोमोज,
फ्रँकी पण मस्त आहे.
मोमोज येतो मला.
मोमोज पण चांगला आहे.
मम्माला येतो ना मोमोज.
मोमोज नाही तुला
फ्रँकी.
कुठे लाव धंदा बोललीस तू?
मोमोज?
बोल लवकर.
फ्रँकी फ्रँकी
तू बोल ना तोंडाने.
हो.
अरे त्या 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 बोर्डवर दाखव, बोर्डवर.
ते रब कर.
ते काय पुसायचं आहे ना, कामाचा नाही ना ते.
तर त्या बुकांच्या खाली बघ आहे तुझं.
ते कामाचा नाही ना. हा तिथं दाखवा आपण.
तीन स्कूल सुटतात शाळा सोबत, तर
हा
हे बघ, हे बघ, हे बघ मम्मी,
त्यांच्या मधोमध त्या फुटपाथ वरती लाव बोलते.
हा थांब, हा थांब, हा कुठं दाखव.
हे बघ, इकडे आमची स्कूल.
हा
हा.
आता एक गल्ली गेलं तिकडे गेलं ते मग ती मराठी स्कूल आहे.
हा
मग नंतर पुढे असं म्हणजे इकडे फुटपाथ आहे आणि इकडे ते ही स्कूल आहे म्हणजे.
हा
M J.
Okay.
तर मग आहे ना, इकडे असे स्टॉल्स असतात ना, तू पण इकडे एक स्टॉल लाव ना.
इंजिनियर होईल पोरगी, इंजिनियर पोरगी होईल.
हा, स्टॉल लाव.
इकडे बरोबर
आमच्या आस्था आयडिया
कसला स्टॉल लाव?
मॅगीचा.
एक एक घेऊन आली आहे.
हो.
बेटा एक काम कर, तिथे जागा जाशील ना तिथे जरा विचार, पकडून ठेव ना तिथे विचार बोलायचा.
पकडून ठेव.
इथे बोल काका मला हे करायचं.
आई विचारा.
हो बाई.
आई विचारा, आईला पार्टनर घेतला नाही तिने मम्मी.
आई विचार, आई कशाला विचारू, तू विचार बोल, मला हे करायचा बोलायचा बिझनेस, तू बोल तर खरा.
नुसतं मॅगीचं का मोमोजचं वगैरे पण घालायचं? मोमोज मी बनवते, त्याशी बघितलं ना खाऊन.
मोमोज पण दाखव.
फ्रँकी फ्रँकी.
मोमोज मध्ये आबा व्हेज पण येतात, नॉनव्हेज पण येतात मोमोज.
मॅगीचे वीस रुपये, मोमोजचे किती?
हा हा
पन्नास.
मोमोज बाय व्हेज पण असते, नॉनव्हेज पण असतो मोमोज मध्ये.
आपण व्हेजवाले बनवू.
स्टीम स्टीम असतो, फ्राय असतो.
व्हेजवाले, व्हेज स्टीमवाले थर्टी.
फिफ्टी.
हा किती पीस द्यायचे याच्यात? थर्टी मध्ये पीस किती देतात?
पाच.
पाच पीस द्यायचे. ओके, व्हेरी गुड. हा आणि
आणि व्हेज आहे ना, आणि स्टीम आणि कुठलं असतं बॉईलमध्ये
हा
बॉईल नाही,
फ्राईड
नॉनव्हेज
fry.
Fry.
Fry, हा फ्राय पण असतात बरोबर.
फ्रायमध्ये फ्रायमध्ये पण पाचच येणार, पण ते जे thirty five.
Thirty five okay.
thirty परवडेल मला.
पाच रुपयात नॉनव्हेज असता.
अरे व्हेजच आहे.
Non veg नाही, फ्रायमध्ये बोलतोय तो.
अच्छा फ्राय, ओ मग फ्रायमध्ये पाच रुपये वाढवले, दहा रुपये वाढव असता.
पाच रुपये थोडी वाढवले, दहा रुपये वाढव, दहा रुपये वाढव, फोर्टी कर.
मग कोण येणारच नाही.
अरे बघू दे नंतर
ओ my,
आधी सुरुवातीला स्वस्त लावते.
येणार नाही.
पुढं पुढं वाढेल वाढेल, थांब जरा.
अरे सोरा हा, पुढे वाढे.
पुढे पुढे वाढेल.
हा, आणि नॉनव्हेज मध्ये हा चल थर्टी फाय.
थर्टी फाय आहे का? स्टीम असतं, फ्राय असतं, अजून कुठलं असतं?
हा आणि नॉनव्हेज असतो, नॉनव्हेज.
आता नॉनव्हेजमध्ये
हा
चाळीस रुपये स्टीम,
नॉनव्हेज मध्ये हा आणि
स्टीमवाले फॉर्टी आणि फ्रायवाले फॉर्टी फाय.
फॉर्टी फाय.
अरे हा बिरा काय एवढा करायचा, मी कांदे बटाट्याचा धंदा करून मोकळा झालो त्यांना आहे ना.
ए ए चिकन, ए चिकन पण तेवढंच ठेव.
सो रात्री आमच्याकडे आलेले होते सिद्धांची मावशी, ते विरारमध्येच राहतात. आम्ही त्यांना घेऊन आलेलो कारण की त्यांना सकाळी चार वाजता, चार वाजता नाही साडेपाचच्या गाडीला सोडायचं होतं. अं, हे एस टीवरती सोडायचं होतं. नंतर या लोकांचा परत प्लॅन झाला की सकाळी चारच्या गाडीने जायचं. हे लोक सकाळी चारच्या गाडीने जात असतात. हे बघा इकडे बॅगा भरायचं काम चालू आहे आणि वाजले चार.
ती बॅग दे चल.
या लोकांना माहिती नाही, माझ्या सासरच्या लोकांना सकाळी चार वाजता उठून गावाला जायचं खूप वेळ आहे. दरवेळेला सकाळी चार वाजता उठून गावाला जायचं.
दे.
काय कळत नाही यांचा प्रॉब्लेम. चार वाजताच काय ना गावाला जायचं असतं.
सगळं घेतलंस?
सो सिद्धांत गेलाय मावशींना सोडायला. सोडून येईल तर थोडं झोपेल. मी आता हा ब्लॉग इथे सेंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.